नमस्कार सर्वांचे सोनेरी स्पर्श या चॅनलमध्ये स्वागत आहे. रामनवमी याविषयी आपण माहिती पाहूया. रामनवमी या सणाच्या दिवशी भगवान श्रीराम यांचा जन्मदिन असतो. रामनवमी हा एक भारतातील मुख्य सणांपैकी एक सण मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता. म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामांची जयंती म्हणून साजरी केली जाते. राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे, ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजेच अंतर्मनाला प्रज्वलित करणे. म्हणजे आपल्या अंतःकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते. आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम नाम आहे असे म्हटले. रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते, जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते. रामायण भगवान रामाची कथा सांगते, ज्यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी झाला होता. रामनवमी हा सण पाच हजार वर्षांपूर्वी भगवान रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे असे मानले जाते. भगवान रामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा इक्ष्वाकू याने या उत्सवाची सुरुवात केली होती असे म्हणतात. प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळेही हा सण साजरा केला जातो असे सांगितले जाते. पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकतो की माणसाचे चारित्र्य भगवान रामासारखे असावे. त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सण साजरा करतात. रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्म झाला असे म्हटले जाते, म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. रामनवमीच्या या कारणास्तव दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान श्रीरामाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने रामनवमीचा हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करतात. भगवान विष्णूचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी म्हणतात. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान रामाचा जन्म झाला म्हणून यास रामनवमी म्हणतात. भगवान विष्णूच्या सातवा मुख्य अवतारांपैकी भगवान राम एक मानले जातात. पौराणिक कथेनुसार पृथ्वी तलावर पसरलेल्या अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने मर्यादा पुरुषोत्तम श्री रामाच्या रूपात अवतार घेतला. धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभू रामाचे नाम घेतल्यानेच माणसाला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून भगवान राम यांना खूप महत्त्व आहे. भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही, अधर्माचा अंगीकार केला नाही. म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम असेही म्हणतात. जे म्हणतात की कठीण परिस्थितीतही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये. लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत वगैरे करतात. प्रभू श्री रामाचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात. लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान रामांशी संबंधित आहे. म्हणूनच हा सण खूप शुभ मानला जातो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा सण भारतातील सर्व हिंदू धर्मातील लोक साजरा करतात. जय श्रीराम.